पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा कराड सैदापूरच्या याच ग्राउंडवर होणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे याच ठिकाणी अ, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आगमन साधारणतः दोन वाजून पस्तीस मिनिटांनी याच हेलिपॅडवर होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अ, विशेषतः सुरक्षेसाठी हजारो पोलीस या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. अ, दुपारी दोन वाजून पस्तीस मिनिटांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सोलापूरवरून या ठिकाणी थेट कराडच्या या सभेच्या ठिकाणी येणार आहेत आणि या ठिकाणी एकूण साधारणतः सांगितलं जातं की चार हेलिकॉप्टर या ठिकाणी येतील आणि अ, याच सभेच्या हेलि हेलिपॅडनंतर या ठिकाणी सभेच्या ठिकाणी या ठिकाणी अ, जवळच असलेल्या सभेच्या ठिकाणी या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जनतेशी संवाद साधतील अ, आणि अ, महत्त्वाचं म्हणजे सुरक्षा दृष्टीनं खूप महत्त्वाची कामगिरी या ठिकाणी पोलिसांनी चोखपणे बजावलेली आहे. व्हिडिओ वैभवसह विकास भोसले, महाराष्ट्र लाईव्ह, कराड.